अ, जय शिवराय. मी आता कन्नडच्या ग्रामीण रुग्णालयात आहे. सुनील शिरसाट नावाचा एक माझा मित्र आहे ज्यांनी पॉइझन घेतलंय. त्याचं म्हणणं आहे की दादा पडायला नाही पाहिजे होतं, आता मी काय करू? अशा पद्धतीचा अजून एक मित्र, त्यांनी पण पॉइझन घेतलंय, त्याला आता संभाजीनगरला नेले. मी हात जोडून माझ्या सर्व हितचिंतकांना प्रार्थना करतो, कृपा करून असले काही स्टेप घेऊ नका, कारण का अभी पिक्चर बहुत सारा बाकी है. असं नका समजू की सगळं संपलंय. का? कारण की अजून सुरुवात पण झालेली नाही आहे. जे काही मुलं असा विचार करत असतील की आता आपली एम I D C कशी होणार, आपल्याला जॉब्स कसे लागणार, आपल्या विवाहाचं काय होणार आहे, मग आपण ह्या सगळ्या गोंधळामध्ये संपून तर जाणार ना- नाहीत ना. मी तुम्हाला सगळ्यांना एक शब्द देतो, मला स्वतःला विकावं लागलं ना तरी मी विकेन, पण तुमच्या आशा आकांक्षांना कुठंही कोणत्याही परिस्थितीमध्ये मी वाया जाऊ देणार नाही. काय करावं लागलं ते करीन मी, काय करावं लागलं.